डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
चावल शकत नाही.
बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये जे काही समाजसुधारक होऊन गेले आहे, त्या सर्व समाजसुधारकांना सर्वप्रथम मी या ठिकाणी अभिवादन करतो आहे. आपण आज या ठिकाणी जो हा जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे, हा आपल्या स्वाभिमानाचा हे मोर्चा आहे. आम्ही अजूनपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जिवंत आहोत हे आपल्याला या प्रशासनाला दाखवायचं होतं, या सरकारला दाखवायचं आहे. आणि जेव्हा जेव्हा खंताची गोष्ट ही आहे की जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतो किंवा सरकारमध्ये जातो, तेव्हा तेव्हा मात्र आपल्या लोकांवरती अत्याचार नेहमी होत असतात. काय आहे याच्यामध्ये माहीत नाही, हा मनहूस आहे की काय आहे माहीत नाही सरकारसाठी किंवा आपल्या लोकांसाठी, परंतु हा जेव्हा जेव्हा होतो, जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री बनतो, तेव्हा तेव्हा आपल्या लोकांवरती नेहमी अत्याचार होत आलेले आहेत. दिनांक 10 डिसेंबरला त्या ठिकाणी सकल परभणीला सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला. सकल हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना आणि संविधानावरती अत्यंत ताशेरे ओढण्यात आले आणि त्याच ताशेऱ्यामधून 10 तारखेला हे ओढल्यामुळे सोपान पवार नावाच्या व्यक्तीने बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये असलेल्या संविधानाची विटंबना केली. त्यानंतर आपला समाज काही चूप बसणार नाही, आपला समाज हा स्वाभिमानी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर कोणी काही करत असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर कोणी काही ओरड करत असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कोणी अपशब्द बोलत असेल, तर त्याला धडा शिकवल्याशिवाय आपला समाज राहत नाही. याच्या अगोदरही या ठिकाणी आपण मोर्चे काढले, खैरलांजीचा मोर्चा काढला, परंतु हे मात्र खेदाची गोष्ट आहे की ज्यावेळेस हा सरकार या ठिकाणी येते, बीजेपीचं सरकार, त्यावेळेस मात्र आपल्या समाजावर नेहमी अत्याचार होत असतात. आपल्याला या ठिकाणाहून धडा घ्यायचा आहे की आपण सरकार किंवा कोण्या ठिकाणी कोणाला मदत करायची, कोणाला फसवायचं आहे, हे आपल्या हातामध्ये असते. हे लक्षात घ्या बंधू आणि भगिनींनो, आपल्या समाजाला, आपल्याला बाबासाहेब आंबेडकराला उचलून धरणाऱ्या व्यक्तीलाच आपल्याला मदत करावायची असते. हे एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. दुसरं एक, सरकारच्या, केंद्र सरकारच्या याच्यामध्ये जबाबदारीने बसणारा मनुष्य अमित शहा गृहमंत्री आहे देशाचा, त्याला हे वक्तव्य शोभलं का? बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तव्यावरती त्यांनी एक म्हणजे आंबेडकर आंबेडकर नेहमी नेहमी म्हणण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतले असत्या, देवाचं नाव घेतले असत्या तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. अरे आमचे बाबासाहेब आंबेडकर तर देवाला नाकारतात ना, मग आम्हाला स्वर्ग कशाला पाहिजे? आमचा स्वर्गच बाबासाहेब आंबेडकरांच्या पायथ्याशी आहे, पायाशी आहे. म्हणून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आमचा देव मानतो. बाबासाहेब आंबेडकरच आमचे देव आहे, त्याच्यामुळे आम्हाला दुसऱ्या कोणत्याच देवाची गरज नाही आहे. आणि इतिहासात डोकावून पाहिलं आपण तर असे अन्याय अत्याचार नेहमी होत आले आहेत. बुद्धाच्या काळापासून आपल्यावर अन्याय अत्याचार होत आलेले आहेत. दुसरं एक महत्वाचं याच्या ठिकाणी असं आहे, लोकसभेमध्ये 320 कलमानुसार या ठिकाणी हिंदू धर्माचे खासदार निवडून जाण्याची एक म्हणजे संविधानामध्ये तरतूद आहे. स्वतंत्र खासदार राज्यसभा आणि लोकसभेचे पकडले
अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
एकशे 35 खासदार होतात. यांनी जरी काही
अरे अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है.
आवाज दो, आवाज दो. अरे जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय सावित्री, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय फुले, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय शाहूजी, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय शिवाजी, जय भीम, जय भीम, जय भीम. जय जिजाऊ, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय रमाई, जय भीम, जय भीम.
आपल्या सर्वांच्या ज्या भावना आहेत त्या निवेदनाद्वारे तुम्ही माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्यामध्ये मी जे आपल्या सर्वांच्या ज्या भारतीय जनतेच्या भावना आहेत, आपल्या सिंदेवाही तालुक्यातल्या सर्व जनतेच्या भावना मी आपल्या शासनापर्यंत तालुका प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून, प्रमुख म्हणून मी सर्व आपल्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचण्याचं काम करेन. धन्यवाद.
आजी पोहोचवल्या पाहिजे.